पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना होण्यासाठी आणि या योजनेपासून कुणीही वंचित राहू नये याकरिता केंद्र सरकारच्या वतीनं विकसित भारत संकल्प यात्रा आयोजन कार्यक्रमामध्ये लाभार्थी आणि नागरिकांशी संवाद साधलाय.
केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती होण्यासाठी आणि त्याचा लाभ होण्यासाठी विकास भारत संकल्प यात्रा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या अनुषंगाने आज छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने शहरात आलेल्या विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रम पुंडलिकनगर येथील तिरुमला मंगल कार्यालय आणि सूतगिरणी चौक येथे पार पडलाय. ग्रामीण आणि शहरी या दोन भागात ही संकल्प यात्रा रथ फिरणार आहे. शहरी भागातील लाभार्थ्यांना केंद्र सरकारच्या वतीने विविध योजनांची माहिती होण्यासाठी आणि त्याचा लाभ होण्यासाठी या संकल्प यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. पंतप्रधान मोदी यांनी यावेळी उपस्थित लाभार्थ्यांशी दूरस्थ पद्धतीने संवाद साधला आणि या योजनेचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ होण्यासाठी संबोधन केले. यावेळी माननीय पंतप्रधान महोदयांनी केंद्र सरकारच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या विविध योजना आणि उपक्रमांचा उहापोह केला. त्यांनी विविध योजनांचा लाभ मिळालेल्या लाभार्थ्यांशी संवाद साधला आणि सन 2047 पर्यंत भारत पूर्णपणे विकसित करण्याचा संकल्प करण्याचे नागरिकांना आवाहन केले. यावेळी 5 लाभार्थ्यांनी PM Svanidhi अंतर्गत लाभ मिळाल्याचा अनुभव सांगितला. या कार्यक्रमास जवळपास परिसरातील 1200 ते 1300 नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी विकसित भारत संकल्पाची सामूहिक शपथ घेण्यात आली. या योजनेमध्ये प्रधानमंत्री आवास योजना शहरी, आयुष्मान भारत, PM Svanidhi, स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत वैयक्तिक शौचालय आणि खेलो इंडिया तसेच अमृत 2.0 या 6 योजनांचा समावेश आहे. यासोबतच या ठिकाणी केंद्र सरकारच्या आणखी विविध योजनांची माहिती देण्यात आली आहे. ज्या लाभार्थ्यांना अद्याप कोणताही लाभ मिळालेला नाहीये असे लाभार्थी या ठिकाणी आपली नोंद करून या योजनेचा लाभ घेऊ शकतील. 2 सत्रात प्रत्येकी झोनमधील विविध ठिकाणांसोबत गर्दीच्या ठिकाणी सुद्धा संकल्प यात्रा रथ फिरणार असून शहरातील नागरिकांना या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन नियंत्रण अधिकारी अंकुश पांढरे यांनी केले आहे. तसेच ज्या ठिकाणी रथ फिरणार आहे त्या ठिकाणी कॅम्पसुद्धा असणार आहे. या कॅम्पमध्ये वंचित लाभार्थी आपली नोंदणी करून या योजनेचा लाभ घेऊ शकतात.